बोला की काय आणू काय आणू, पण फोन काय लागत नाही, त्यामुळे तो काय ते घेऊन घरी येत नाही. घरी आल्यानंतर तो मोकळ्या हातानं येतो, त्यामुळे त्याची बायको ती नाराज होते आणि त्याच्यावरती रुसते. थोडे दिवस काही दिवस जातात, मग पुन्हा तो एकदा हॉटेलमध्ये जातो आणि मग त्याच्या लक्षात येतं की आज आपण हॉटेलमध्ये आलेच आहोत तर आपण आज जाताना काहीतरी तिच्यासाठी घेऊन जाऊया. याही वेळेस त्याला कळत नाही, तो फोन लावतो पण तिचा फोन लागत नाही. मग तो तिच्या आईला फोन करतो आणि म्हणतो की मी मला असं असं तिच्यासाठी काहीतरी घेऊन जायचं आहे खायला, तर मी काय नेऊ? मग तिची आई सांगते अमुक अमुक घेऊन जा म्हणून. मग तो हॉटेलवाल्याला देतो हे ऑर्डर देतो आणि पॅक पॅक पॅकिंग करून घेऊन जातो. एक आपल्या आवडीचा पदार्थ, एक तिच्या आवडीचा पदार्थ. म्हणून घरी गेल्यानंतर ते पदार्थ उघडले जातात तरी ती रुसते. मग तो म्हणतो आता काय झालं नेमकं? तर नेमकं ते दोन्ही पार्सल त्याच्याच आवडीची चुकून त्या वेटरनं दिलेली असतात. आणि मग पुन्हा त्यांच्यामध्ये तर गैरसमज होतो आणि मग त्यांच्यामध्ये थोड्या कुरबुरी होतात. मग तेव्हा तो सांगतो की तुझा फोन लागला नाही आणि मी अशी अशी ऑर्डर दिलेली होती. मग त्यांचे गैरसमज दूर होतात आणि मग ते थोडेसे नॉर्मल होतात. तर असंच या अंतर्मनाचा ठाव घेणारं असं हे पुस्तक आहे. हा प्रसंग सुद्धा यातलाच लिहिलेला आहे. आपण काय करतो, आपल्या शरीराला काहीतरी झालं तर लगेच आपण डॉक्टरकडे जातो आणि शारीरिक व्याधी आपण मिटवू शकतो. पण आपलं मन पण तसंच आहे. मन जर बिथरलं तर आपण आपलं सगळं स्वास्थ्य खराब होऊन जातं. म्हणून ह्या पुस्तकामध्ये असं सांगितलेलं आहे की शरीराबरोबर मानसिक स्वास्थ्याकडेही चांगलं लक्ष द्या. म्हणजे तुम्ही जर तुम्हाला काही मानसिक अडचणी असतील तर काही ह्याचा त्याचा विचार न करता तुम्ही एखाद्या तज्ज्ञ मानसिक शास्त्रज्ञाला किंवा तज्ज्ञाला भेटा, त्यामुळं तुमचं आयुष्य पुढचं सुखकर होईल. हा या पुस्तकाचा मंत्र आहे. आणि ते त्यांनी ते साध्या भाषेत, सरळ भाषेत, सोप्या भाषेत, रोजच्या उदाहरणांमधून ते सतत सांगितले गेलेलं आहे, त्यामुळे ते आपल्याला पटतं. आता ते काय असतं, व्यक्तीमध्ये सापेक्ष भावनाही असतात. कुणाचं प्रेम असतं, कुणाचं अपेक्षा असतात, कुणाचं हे वेगवेगळ्या तऱ्हेच्या भावना असतात. त्या गरजेसाठी आपण काय करतो, आपण एक एकदा त्या पूर्ण झाला नाही तर तो आनंद आपण ते घेऊ शकत नाही आणि त्यामुळं आपण दुःखी होतो. आता हे सगळं मी सांगण्यापेक्षा त्यांना काय म्हणायचं आहे ते मी या पुस्तकातून वाचून दाखवते, कारण वेळेचं बंधन आहे म्हणून, नाहीतर त्यांनी भरपूर उदाहरणं दिलेली आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे, खरे तर आपल्या प्रत्येक समस्येचं उत्तर आपल्यामध्ये असते. ते फक्त तीन गोष्टीवर अवलंबून असते. त्या तीन गोष्टी कुठल्या? आत्मविश्वास, स्वजागरूकता आणि योग्य प्रश्न.
प्रत्येकाकडं हा आत्मविश्वास हवा की आपण स्वतःच आपल्या समस्यातून मार्ग काढू शकतो. कुठल्याही प्रश्नाचे उत्तर आपल्याच अंतर्मनात दडलेले आहे. आपल्या विचारांची, भावनांची, क्रियेमागची व त्यामागच्या हेतूंची स्पष्टता येणे अत्यावश्यक आहे. विचार, भावना, क्रिया यांचं संतुलन प्राप्त झाल्यावरच आपण स्वजागृत बनतो. ही सी स्वपरिवर्तनाची पहिली पायरी आहे. आपल्या समस्यांवर तोडगा मिळण्याचे सर्वात महत्त्वाचे साधन म्हणजे योग्य प्रश्न. या तीन मुद्द्यांवर विचार केल्यास तुमचे आयुष्य सहज, तणावमुक्त आणि आनंददायी नक्कीच होईल. कोणतेही तयार उत्तर फक्त तात्पुरते सुख देते, पण परिस्थितीमध्ये पर परिवर्तन नाही आणत. म्हणूनच या पुस्तकात तयार उत्तरांपेक्षा योग्य प्रश्न विचारण्यावर भर दिला आहे. आपले दैनंदिन वागणे, बोलणे, इतरांच्या बोलण्या वागण्यातला आपला आपण दिलेल्या प्रतिक्रिया या सर्वांकडे आपण स्वजागरूकतेने कसं पाहावं, स्वतःला कोणते योग्य प्रश्न विचारावेत हे सांगितलं. सर्वात महत्त्वाचे, पुस्तक वाचताना इतर लोक असे वागतात का याचा न शोध न घेता आपण असे वागतो का, आपल्यात काही बदल अपेक्षित आहे का, यांचा विचार अधिक असावा. याशिवाय लेखिका असं म्हणते, रोजच्या जगण्यात आपल्या आजूबाजूच्या अनेक गोष्टी घडत असतात. कळत न कळत त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. मनात अनेक प्रश्न येत असतात. माझ्या बाबतीत असं का होतं? काय हवे हवं आहे नेमकं मला आयुष्यात? जगण्याच्या रोजच्या धगधगातून कसं मिळवायचं ते? एवढा राग कसला येतो मला? नेमकं काय म्हणायचं याला? भीती, अतिविचार की अस्वस्थता? ही माणसं नीट का नाहीत माझ्याशी वागत? नेमकं काय वाढून ठेवलं आहे आयुष्यात पुढे? आजूबाजूचे लोक समजतात सोडून दे किंवा तू लक्ष देऊ नको, पण खरंच असं सोडून देता येतं का? वरवर दुर्लक्ष केलं तरी खटकणाऱ्या गोष्टी नाहीशा होत नाहीत. अशा खटकणाऱ्या गोष्टीतून मार्ग काढण्यासाठी हवा असतो तो मनमोकळा संवाद. मनातलं सांगितल्यावर कोण काय म्हणेल, माणसं तुटतील का, अशी कोणतीही नसलेला संवाद. असा संवाद स्वतःशी आणि इतरांशी साधण्याचे विविध मार्ग दाखवणारं पुस्तक म्हणजे मनमोकळं. घेताय. त्यामुळे तो कायम सावध असतो आणि गडबडीनं निर्णय घेत असतो. त्याला तो हुशार असल्यामुळे चांगल्या कंपनीत पटकन तो मोठ्या पदावर जातो आणि ते आपले निर्णय घेत असतो. पण एकदा काय होतं की ती कंपनी त्याच्यावर पण एक बॉस ठेवते. मी थोडक्यात सांगते कारण वेळ नाही म्हणून. बॉस ठेवते. मग त्याला हा राग येतो की माझं एवढं काम चांगलं असताना माझ्यावरती बॉस का ठेवत ठेवतो? आणि तो मग तडकाफडकी आपला राजीनामा देतो आणि राजीनामा झाल्यानंतर तो शेवटच्या वेळी त्याच्या बॉसला तो भेटायला जातो, राजीनामा स्वीकार, मग त्याचा राजीनामा पण स्वीकारला जातो. मग तेव्हा तो बॉस सांगतो की तुझ्यावरती खूप दडपण येत होतं, तुझ्याकडं खूप काम होतं, तुझ्या कामाची लेवल थोडी कमी व्हावी, तुला मानसिक त्रास कमी व्हावा म्हणून तुझ्यावरती हा बॉस ठेवलेला आहे. आणि आता एक नवीन प्रोजेक्ट जो होणार आहे तो परदेशी होणार आहे आणि त्या परदेशीमध्ये तुला जाण्यासाठी तुझं सिलेक्शन झालेलं होतं. मग त्याला ती आपली चूक कळते आणि मग त्याला ते वाईट वाटतं, पण तो वेळ निघून गेलेली असते. अशा अनेक उदाहरणं या पुस्तकात दिलेली आहेत. जरा वेगळं पुस्तक म्हणून मी वाचलं. वेळ खूप कमी आहे, नाही तर उदाहरणं भरपूर दिलेत त्यांनी.
खूप अ, सुंदर अगदी वाचन.
आणि ते सुद्धा.